नमस्कार, मी चिराग आणि तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सौ सुचित्रा अहिरे यांच्याशी संवाद साधणार आहोत, ज्यांना श्री स्वामी समर्थांचा एक अविस्मरणीय अनुभव आला आहे. चला तर मग वेळ न दवडता त्यांच्याच शब्दांत हा विलक्षण अनुभव ऐकूया. मनी नाही भाव आणि म्हणे देवा आता तरी मला पाव, ही म्हण काही लोकांसाठी अगदी सार्थ ठरते, जे परमेश्वराच्या दर्शनासाठी किंवा कृपेसाठी शॉर्टकट शोधतात. या विचारांचा रोख कोणत्याही धर्मावर किंवा आस्तिक नास्तिक वादावर नाही, कारण परमेश्वराला मानणे आणि त्याची भक्ती करणे हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मला माझ्या जीवनातील एक अतिशय खास आणि स्वर्गीय अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, जो मला माझ्यासाठी स्वर्ग असलेल्या बदलापूरच्या स्वामी समर्थवाडीत आला. बदलापूरच्या स्वामी समर्थवाडीचे नाव ऐकताच माझे मन आनंदी आनंदगडे होऊन जाते. या वाडीमध्ये एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा आणि शांती आहे. येथे आदिदत्तात्रेय, दत्तगुरूंचे सोळा अवतार, स्वामी समर्थ, रेणुकादेवी, मारुती मंदिर आणि दत्त मंदिर अशी अनेक मंदिरे आहेत. या सर्व देवतांची सेवा आणि उपासना आपण स्वतः आपल्या हातांनी करू शकतो. इथे एकच महत्त्वाचा नियम आहे, पुरुष मंडळींनी सोवळ्यात आणि स्त्रियांनी साडीत आणि आंघोळ करूनच मूर्तींची पूजा करायची. फक्त दत्तगुरू आणि मारुतीच्या मूर्तींना स्त्रियांनी हात लावू नये, हा एक महत्त्वाचा नियम आहे. या मंदिरांच्या शांत वातावरणासोबतच स्वामीवाडीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथली समृद्ध जैवविविधता. इथे जवळपास एकशे पन्नास गायी, पाच श्वान, दोन बलदंड हत्ती, इमू आणि बदके आहेत. या प्राण्यांसोबत वाडीचा परिसर अधिक जिवंत वाटतो आणि इथे आल्यावर निसर्गाच्या जवळ असल्याचा अनुभव येतो. गुरूंच्या चरणी एक अविस्मरणीय अनुभव. या गुरुपौर्णिमेला मला एक सुंदर अनुभव आला. मी दोन दिवसांच्या उपासनेसाठी स्वामी वाडीत गेले होते. यावेळी रात्री दहा पूर्णांक तीस शतांश वाजता स्वामी सखांचे म्हणजेच गुरूंचे पाद्यपूजन होणार होते. जवळपास पाचशे लोक त्यावेळी तिथे उपस्थित होते. सगळ्यांना वेगवेगळ्या सेवा आणि उपासना दिल्या होत्या आणि मला दत्त मंदिर तसेच गुरुपंचायतन मंदिर झाडून स्वच्छ करण्याची सेवा मिळाली. विशेष म्हणजे वाडीमध्ये प्रत्येकजण सारखाच असतो, तिथे कोणालाही विशेष वागणूक मिळत नाही. त्यावेळी माझ्यासोबत घरातील कोणीही नव्हते. दोन दिवस मी एकटीने माझी सेवा आणि उपासना करत होते, ज्यात पाद्यपूजन, आरत्या, जपमाळा आणि पालखीचा समावेश होता. वाडीचे नियम खूपच शिस्तबद्ध आहेत. सतत खात बसणे, गप्पा मारणे किंवा बडबड करणे याला तिथे स्थान नाही. फक्त आपण आणि आपली सेवा उपासना हेच आपले एकमेव ध्येय असते. अंधारात सापडलेला प्रकाश. स्वामीसखांचे पाद्यपूजन दत्त मंदिरात होणार होते, पण भक्तगण इतके वाढले होते की जागा अपुरी पडू लागली. त्यामुळे गुरूंनी एक फेरफटका मारला आणि आमची आरती चालू असतानाच ते सरळ गुरुपंचायतांमध्ये जाऊन बसले. पाऊस खूप धोधो पडत होता, आजूबाजूला घनदाट जंगल होते आणि रस्त्यात काय येईल याचा नेम नव्हता. जेव्हा लोकांना कळले की पूजा दत्त मंदिरात नाही, तेव्हा सर्वजण गुरुपंचायतन मंदिराकडे धावले. काही क्षणातच संपूर्ण दत्त मंदिर रिकामे झाले. मी मात्र चार ते पाच महिलांसोबत तिथेच थांबले, कारण मला कार्यक्रमातील बदलाची कल्पनाच नव्हती. तेव्हाच एक काका माझ्याकडे आले आणि म्हणाले, तू इथे काय करतेस?
तुला गुरूंचे पूजन करायचे नाही का? तो कार्यक्रम तिकडे गुरुपंचायतनमध्ये चालू आहे. त्यांचे बोलणे ऐकून मी खूप घाबरून गेले. माझ्या हातात फक्त एक छत्री होती आणि एका बॅटरीच्या प्रकाशावर मला त्या काळोख्या रस्त्याने जायचे होते. मनात सापांची किंवा इतर जंगली प्राण्यांची भीती होती. अक्षरशः मला आईची आठवण झाली. मी डोळे मिटून स्वामींना हाक मारली, स्वामी, आता तुम्हीच माझ्यासोबत चला. या भयान अंधारात तुम्हीच माझा आधार आहात. पावसाच्या जोरदार माऱ्यात मी कसाबसा मार्ग काढत निघाले. मी घाबरत घाबरत एकदाची तिथे पोहोचले. तिथे पोहोचल्यावर जे दृश्य पाहिले ते पाहून मी थक्क झाले. भर पावसात त्या गर्द काळोखात जवळपास पाचशे लोकं उभी होती. त्यांच्यासोबत लहान मुले होती आणि सर्वजण भिजत होते. मी विचार केला, आता या गर्दीत माझा नंबर कसा लागणार? पण त्याच क्षणी एक काकी माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, बाळा, तू इथून ये, गर्दीतून जाशील तर खूप वेळ लागेल. मला तेव्हा खूप आश्चर्य वाटले. जिथे शेकडो लोक पावसात भिजत होते, लहान मुलांसह थांबले होते, तिथे मला गर्दीत न थांबता, न भिजता अवघ्या दोन मिनिटांत गुरूंचे दर्शन आणि पूजा करायला मिळाली. वाडीमध्ये आजही मोजक्याच ठिकाणी दिवे आहेत, कारण वाडीची स्थापना जंगलासारख्या ठिकाणी झाली आहे आणि हळूहळू सोयीसुविधा वाढत आहेत. त्या रात्रीचा तो अनुभव मला अजूनही आठवतो. विश्वास असेल तिथेच देव पावतो. मला यातून एकच गोष्ट सांगायची आहे की आपण जरी कुठे एकटे असलो तरी आपला देव आणि माझे स्वामी समर्थ कायम आपल्यासोबत असतात. आपल्या भक्ताला कोणत्या गोष्टी झेपत नाहीत, पण तरीही तो त्या मनापासून आणि श्रद्धेने करतो आहे हे त्यांना बरोबर कळते. म्हणूनच ते आपल्यासाठी मार्ग सुखकर, सोयीस्कर आणि सुरक्षित बनवतात. श्रद्धा असेल तर देव पावतो, पण त्यासाठी आधी देवावर मनापासून प्रेम असावे लागते. प्रेम असेल तरच भक्ती करण्याची आवड निर्माण होते. आवड असेल तिथे सवड काढली जाते आणि सवड मिळाली की आपोआप भक्ती साध्य होते आणि या भक्तीतूनच परमेश्वरावरचा विश्वास अधिक दृढ होतो. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.